भडगाव तालुक्यातील गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावरचे काम सुरू झाले. त्यामध्ये देखील उपविभागीय अभियंता गणेश पाटील, शाखा अभियंता ठेकेदारांकडे मोठ्या प्रमाणात पैसे उकळण्याचा धंदा जोमात करीत आहेत. म्हणून अनेक रस्त्यावर माती जास्त, मुरुम कम, त्यामुळे हे रस्ते किती दिवस टिकतील याची गॅरंटी दिसत नाही. कारण अशी की भडगाव तालुक्यातील कजगाव, कोळगाव, भडगाव ते पारोळापर्यंत अनेक रस्त्यांच्या कामांमध्ये शाखा अभियंत्यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात असून त्यामुळे ठेकेदार भ्रष्टाचार करीत करीत आणि वर्क ऑर्डरनुसार कुठलेही काम होत नाही. इस्टिमेट वर्क ऑर्डर ही जर तपासणी केली तर आतापर्यंत जे जे काम झालेत त्या कामांची पंचनामा करून सखोल चौकशी करावी. तसेच पावसाळ्यामध्ये अनेक खड्डे बुजवले, त्या खड्ड्यांची टक्केवारी देखील मोठ्या प्रमाणात वसूल केली गेली आहे. आमदारांनी मोठ्या मेहनतीने हे काम मंजूर केले, पण हे काम टिकेल का? कारण अशी अशी की उपयोगी अभियंता गणेश पाटील, शाखा अभियंता यांच्यावर दबाव टाकून ठेकेदारांकडे मोठ्या प्रमाणात पैसे उकळल्याचं बोललं जात आहे. म्हणून या रस्ते खड्डे झाले आहेत. छोटे मोठे पूल देखील कमी सिमेंट वापरून काम झाल्याचं दिसत आहे. मग हा पहिला पावसाळा असून येणाऱ्या पावसाळ्यात हे रस्ते खड्डे होतील असे स्थानिक वाहनधारक व सर्वसामान्य नागरिक बोलत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.